दोन हजार चोवीसचं वर्ष संपलं. दोन हजार चोवीस म्हणजे देशाच्या निवडणुकांच्या राजकारणातलं अत्यंत महत्त्वपूर्ण असं वर्ष. पण दोन हजार पंचवीस म्हणजे मग राजकारण नाही का, निवडणुका नाही का? तर महाराष्ट्राच्या दृष्टीनं दोन हजार पंचवीसचं वर्षही राजकीय दृष्ट्या तितकंच महत्त्वाचं आहे. कारण महापालिका, इतर स्थानिक स्वराज्य संस्था या सर्वांच्या निवडणुका दोन हजार पंचवीसमध्ये अपेक्षित आहे. आणि मग निवडणुका म्हटलं की सगळ्यात वेगात जर कोणत्या राजकीय पक्षाचा वारू धावत असेल तर ते भाजप. भाजपनं एक निवडणूक संपली नाही, त्याला शंभर दिवस होत नाही तोपर्यंतच दुसऱ्या निवडणुकीची तयारी अत्यंत जय्यत पातळीवर सुरू केलेली आहे. शिर्डीमध्ये त्या निमित्तानं भाजपच्या नेतृत्वानं एक अधिवेशनही घेतलं आणि कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त बळ देण्याचा प्रयत्न केला. नवा कार्याध्यक्षही निवडला, रवींद्र चव्हाण. स्वतः रवींद्र चव्हाण आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याही चर्चा करणार आहोत आणि येत्या काळामध्ये निवडणुकांसाठी म्हणून कशा स्वरूपाची रणनीती आहे तेही जाणून घेणार आहोत. खूप खूप स्वागत आणि प्रथमतः खूप खूप शुभेच्छाही, कारण तुमची नवी सुरुवात आहे.
नमस्कार.
मुळात रवींद्र चव्हाण म्हटलं की तसं भाजप आणि भाजपची नाळ जोडलेला असा नेता, हिंदुत्वाशी नाळ जोडलेला असा नेता म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. तुमच्याकडे हे पद द्यावं असा आग्रह हा देवेंद्र फडणवीसांनी धरला आणि त्यात त्यांनी यश मिळवलं. मुळात हे पद आपल्याला मिळावं, कारण मंत्री होतात तुम्ही आणि मोठं मंत्रीपद होतं तुमच्याकडे, मग मंत्रीपद नाही आणि मग प्रदेशाध्यक्ष पदासारखं पद तुमच्याकडे येणं, ही तुमची म्हणजे प्रमोशन आहे की डिमोशन आहे?
<clears throat> खरं तर भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला संघटनात्मक पद हे चांगल्या पद्धतीने मिळावं यासाठी त्याची प्रचंड धडपड असते. त्यामुळे जेव्हापासून पार्टीचं काम करायला सुरुवात केली तेव्हापासून सातत्याने नेहमीच असा विचार केला की संघटनात्मक कामामध्ये फार रुची असल्यामुळे आणि संघटनात्मक काम करताना एक वेगळा आनंदही असतो. कार्यकर्त्यांच्या भेटी, नेत्यांबरोबर असणारे संबंध, या सगळ्या गोष्टीमुळे एक आणि केंद्रीय नेतृत्वाचे सातत्याने दिले जाणारे कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमामध्ये असणारं नाविन्य, या सगळ्या गोष्टीमुळे पक्षवाढीसाठी आणि विचारधारेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला एक वेगळा आनंद हा मिळत असतो.
अगदी
त्यामुळे माझ्यासारख्या प्रत्येक कार्यकर्त्याला संघटनेत काम करताना नक्कीच मंत्रिपद आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत यापेक्षाही नक्की यामध्येच नक्की आनंद असतो असं मला तरी निदान वाटतं.
पण भाजपबद्दल बोललं जातं, भाजप ज्यावेळेला थोडंसं काढून घेतं त्यावेळेला भरभरून देतं म्हणून. <laughs>
मी या सगळ्या विषयामध्ये फार महत्त्वाचं काय तर महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला ज्या पद्धतीने चांगलं बहुमत ज्याला म्हणतात की जे पूर्वी या कधी कधीच महायुतीलाही मिळालं नाही आणि भारतीय जनता पार्टीला सुद्धा एवढ्या मो मोठ्या संख्येने जागा ज्या मिळाल्या आहेत, कंटिन्यू तीन निवडणुका, तीन निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या शंभरपेक्षा जास्त जागा या जिंकून आल्या आणि आता तर एकशे बत्तीस एवढ्या जागा हे तर सर्वात जास्त जागा आहेत. त्यामुळे सरकारकडून जनतेच्या फार अपेक्षा आहेत, महायुतीच्या सरकारकडून पण फार अपेक्षा आहेत. त्यामुळे सरकार आणि संघटना या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रपणे चालणं हे फार गरजेचं असतं.
गरजेचं आहे, खरंय.
हे सरकारच्या प्रत्येक योजना आहेत, या योजना ज्या आहेत त्या तळागाळातील प्रत्येकांपर्यंत, ज्यांच्यासाठी योजना केल्या आहेत त्यांच्यापर्यंत पोचवणं हे खरं तर संघटनेतल्या कार्यकर्त्यांचं काम आहे. त्यामुळे येणाऱ्या पाच वर्षामध्ये फार मोठं ह्या चॅलेंजसुद्धा आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की केंद्र आणि राज्य ज्या पद्धतीने नियोजन करताय, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये असणारं केंद्रातलं सरकार महासत्तेकडे देश जावा या दृष्टिकोनातून सातत्याने पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची असणारी धडपड ही आपण सर्वजण पाहतोय. आर्थिकदृष्ट्या सगळी तालमेल योग्य प्रकारे झाला पाहिजे आणि देश एक वेगळ्या दिशेने गेला पाहिजे म्हणून एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून पंतप्रधान चालतायत आणि ते प्रत्येक राज्याला त्या दिशेने जाण्याच्या दृष्टिकोनातून मार्गही देण्याचा प्रयत्न करतात. आणि महाराष्ट्राने सुद्धा त्याच पद्धतीने एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं आहे वन ट्रिलियनपर्यंत. आदरणीय पं देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी जसं हा पदभार मुख्यमंत्री पदाचा स्वीकारला तेव्हापासून त्यांनी प्रत्येक डिपार्टमेंट शंभर दिवसामध्ये त्यांनी काय करावं किंवा त्यांच्याकडे काय आहे ते काय करू शकतात, त्यांच्याशी सर्वांशी बोलून एक विजन डोळ्यासमोर ठेवून ते काम करतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी करत असताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत जनतेलाही काय अपेक्षित आहे हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि हे खरं तर संघटना म्हणून संघटनेच्या प्रवासांमधून, कार्यकर्त्यांकडून, तिथल्या असणाऱ्या पदाधिकाऱ्यांकडून हे सगळं जाणून घेऊन ते सरकारपर्यंत पोहोचवणं हे फार गरजेचं असतं.
अगदी रवींद्रजी, मुळात म्हणजे सरकारला बहुमत मिळालं, उत्तम असं भाजपला बहुमत या ठिकाणी दिसतंय आणि त्यातून देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री म्हणून एक बळकट चाक महाराष्ट्राला मिळालं आणि प्रदेशाध्यक्षही तितकाच बळकट हवा म्हणून तुम्हाला ही संधी मिळाली. साहजिक आहे, यातून आणखी वेगानं सरकार धावणं, कार्यक्रम पुढे नेणं हे शक्य होणार आहे. पण एकीकडे तुम्ही ज्या जिल्ह्यातून येतात, तुम्ही ठाणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करता, कल्याण डोंबिवली हा तुमचा बालेकिल्ला, तोच बालेकिल्ला हा तुमच्या मित्रपक्षाचा पण आहे, एकनाथ शिंदेचा, जे माजी मुख्यमंत्री आहेत. आणि तिथे रवींद्र चव्हाणांना मिळालेलं बळ म्हणजे एकनाथ शिंदेंना दिलेला शह अशा स्वरूपात बघितलं जातं. तुम्ही कसं बघता?
खरं तर सगळीजणं काय म्हणतात यापेक्षाही माझे आणि आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांचे वर्षानुवर्ष राजकीय जीवनामध्ये आम्ही स दोघंही जेव्हापासून काम करतोय, मी भारतीय जनता पार्टीचं काम करतोय आणि ते शिवसेनेचं काम करतात. ते शिवसेना वाढीसाठी काम करतात, मी भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी काम करतो. परंतु तुम्ही कधीच असं पाहिलं नसेल की आमच्या दोघांमध्ये कुठेतरी काही तिढा निर्माण झाला आहे किंवा असं काही झालं आहे का, तर असं कधीच झालं नाही. याचं कारण असं आहे की दोघंही काम करत असताना दोघांच्या मनामध्ये एकच विचार असतो की आपल्याला नक्की काय करायचं आहे आणि त्या दिशेने दोघंही एम ठेवून काम करतो, ध्येय बघून काम करतो. ते त्यांचं ध्येय पकडून काम करतात, मी माझं ध्येय पकडून काम करतो. ते त्यांची संघटना वाढवण्याचा प्रयत्न करतात, मी माझी संघटना वाढवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यामुळे असं कधीच झालं नाही की आमच्या दोघांमध्ये काही वेगळं काही आहे, असं काहीच झालं नाही. त्यामुळे आपण पाहिलं असेल की महायुतीमध्ये वर्षानुवर्ष आम्ही सगळेजण काम करतो आहे. त्यामुळे महायुतीचा निर्णय एकदा कधी पक्षाने घेतला, वरिष्ठांनी घेतला की आम्ही महायुतीच्या दिशेनेच जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसेल.
नाही, पण स्थानिक स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही महायुती म्हणून जाणार आहात?
हे स्थानिक स्वराज्य संस्थांचे निर्णय जे आहेत ते निर्णय त्या त्या वेळेला आमचे असणारे वरिष्ठ मंडळी जे आहेत ते वरिष्ठ मंडळी त्या संदर्भातले निर्णय घेतील. परंतु आत्ता आपण पाहिलं असेल की याच्या सगळ्याच्या महायुतीच्या चर्चा किंवा आम्ही वेगळे लढणार आहोत की नाही याच्या सगळ्यांच्या चर्चा लोकसभेला पण होत्या, विधानसभांना सुद्धा होत्या. परंतु आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय शिंदेसाहेब असतील किंवा अजितदादा, तिघंजणही अतिशय वेगळ्या पद्धतीचं काम महाराष्ट्राला अपेक्षित असणारं काम करतात. त्यामुळे महाराष्ट्राचं कुठेही नुकसान होणार नाही, महाराष्ट्राच्या जनतेचं कुठेही नुकसान होणार नाही. त्यामुळे तिघांनी सुद्धा पाहिलं असेल की त्या त्या वेळेला जागा वाटप असतील किंवा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जसं आवश्यक आहे त्या पद्धतीने जागाही वाटप झालं आणि महायुतीला यशही जे अपेक्षित यश होतं त्यापेक्षाही जास्त यश हे मिळालं. याचा अर्थ एक आहे की तिघांमध्ये एक चांगलं बॉन्डिंग आहे. तिघंही जनतेचं हित कशामध्ये आहे ते बघून निर्णय आमच्यासारख्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, आम्हाला सगळ्यांना देतील.
नाही, पण मग तुम्ही शिर्डीच्या अधिवेशनामध्ये तुमचे नेते असं काय म्हटले की संसद ते पंचायत तक भाजपही, कसं शक्य होईल मग? जर मित्रपक्षांना घेऊन कसं शक्य होईल ते?
एक गोष्ट फार महत्त्वाची असते, प्रत्येक पक्ष त्यांच्या अधिवेशनामध्ये तिथे असणाऱ्या कार्यकर्त्यांना मोटिवेशनल स्पीच हे देत असतात. आणि हा जो घोषणा जी आहे किंवा हा जो नारा आहे, हा नारा जो आहे पार्लमेंट टू पंचायत, हा नारा जो आहे हा अमितजी ज्यावेळेला राष्ट्रीय अध्यक्ष झाले तेव्हापासून त्यांनी दिलेला नारा आहे. आणि त्यांनी तो नारा जेव्हा दिला तेव्हा त्यांनी हेही सांगितलं की आम्हाला जगभरातील असणारे सर्व राजकीय पक्ष आहेत त्यामधला आपल्याला सर्वात मोठा पक्ष व्हायचा आहे, त्यामुळे प्राथमिक सदस्यता आपली तेवढी झाली पाहिजे. तर मला आठवतं की ते अध्यक्ष असताना की कम्युनिस्ट पक्ष जो आहे तो पूर्वी जगामध्ये एक नंबरचा प्राथमिक पक्ष सदस्य असणारा पक्ष होता, परंतु त्यानंतरच्या काळामध्ये त्यांच्याच नेतृत्वामध्ये आम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलेली प्रचंड मेहनत आणि आज संपूर्ण जगामध्ये प्राथमिक सदस्य जास्त असणारा पक्ष कोणता तर भारतीय जनता पार्टी पक्ष. याचं कारणच आहे की एक विजन ठेवून भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व जे आहे ते नेतृत्व पुढे जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतं. त्यामुळे विजन डोळ्यासमोर शंभर टक्के आहे. त्यामध्ये दुसराही नारा आहे सशक्त भाजपा.
हम्म.
जेव्हा आम्ही म्हणतो सशक्त भारत जर तुम्हाला आम्हाला सर्वांना करायचं असेल तर सशक्त भाजपा हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे असे जे जे म्हणतात ज्याला ज्या गोष्टी अशा अधिवेशनांमध्ये सांगितल्या जातात त्या त्या बरोबर असतात आणि त्या दिशेने कार्यकर्ता हा जात असतो. त्यामुळे कार्यकर्ता हा नेहमीच त्या दिशेने जाईल यात काहीच शंका नाही.
चला, की भाजपने साहजिक आहे पक्ष मोठं होण्याचा प्रयत्न करेल, प्रत्येक जण आपल्या पक्षाला वाढवण्यासाठीचा प्रयत्न करेल, वाढला पाहिजे, कोणताही पक्ष प्रयत्न करेल त्यातून वाढही मिळेल. पण विरोधकच संपून जावा, विरोधक म्हणजे उरूच नाही अशी जी एक भूमिका भाजपची दिसतीये, त्यासाठी तुमचं काय अजेंडा असेल पुढच्या काळात? कारण तसाही गणितगात्र झालेलाच आहे महाराष्ट्रातला विरोधक, तर तुमचा काय अजेंडा असेल?
नाही, असं लोकशाही जिवंत राहिली पाहिजे आणि त्यासाठी हंड्रेड पर्सेंटेज विरोधक किंवा विरोधी पक्ष हा असलाच पाहिजे. ही वस्तुस्थिती नेहमीच सर्वच आमचे नेते मंडळी सांगण्याचा प्रयत्न करतात. परंतु तुमच्या असणाऱ्या विरोधकांची असणारी जी भूमिका जी आहे ती भूमिका जी आहे ती काय असली पाहिजे हे ठरलं पाहिजे. पूर्वीही अटलजी ज्या वेळेला काम करायचे त्याही वेळेला ते राष्ट्रहित डोळ्यासमोर ठेवून आपली भूमिका मांडताना दिसत होते.
मांडाय
आज तसं राहिलेलं नाही. विरोधक कमी कमी होण्याचं कारण काय आहे, तर त्याचं कारण वेगळं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता कोण असा विरोधक आहे तो तो राष्ट्रहिताच्या संदर्भात बोलतोय. तुम्ही लक्षात घ्या, आताचे सर्व विरोधक जे आहेत ही यांची सर्वच्या सर्व पॉलिसी जी आहे ही राष्ट्र अहिताच्या दृष्टिकोनातून आहे. तुम्ही पाहिलं असेल चीनच्याबद्दल गौरवोद्गार काढले जातात. आपल्या देशाच्या जे दुश्मन आहेत त्यांच्याबद्दल गौरवोद्गार काढण्याचं काम हे जर विरोधक करायला लागले तर भारतामध्ये असणारे नागरिक जे आहेत ते यांच्याबद्दल काय विचार करतील? त्यामुळे यांच्याबद्दलचं मत जे आहे लोकांमधलं, नागरिकांमधलं, हे कुठेतरी वेगळ्या दिशेने जायला सुरुवात झाली. हे खरं तर कारण आहे. विरोधकांना विरोधक कमी कमी का होत आहेत तर त्याचं कारण असं आहे की जो सामाजिक जीवनामध्ये काम करणारा एखादा समाजसेवक असतो त्या समाजसेवकाला हे लक्षात येतं की अरे मी कोणता कोणाबरोबर काम करतोय, मी जर देशाच्या विरोधात किंवा देशाच्या अहिताबद्दल अहित जे चिंतात त्यांच्याबरोबर मी काम करणं योग्य की अयोग्य असा विचार करणं होतो. त्यामुळे मग ते काय करतात, ते असा विचार करतात की देशहिताबरोबर काम करणाऱ्या पार्टीबरोबर आपण नेहमी गेलं पाहिजे.
नाही, साहजिक आहे. त्यामुळे तुम्ही सातत्याने मग सोरेजचा विषय असेल किंवा आणखी चीनचा विषय असेल किंवा इंडिया स्टेटचा विषय असेल, आता अनेक विषय तुमच्याकडून ते मग, आणि भाजप असे नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये अगदी एक्सपर्ट आहे, त्यामुळे काय प्रश्न नाही. तुम्ही विरोधकांना त्या अनुषंगाने योग्य तो मार्ग दाखवतात आणि त्यांची जागाही तुम्ही दाखवतात. येत्या काळामध्ये पण विरोधक समजून घ्या गणितगात्र होतोय हे सगळं मान्य आहे. या परिस्थितीमध्ये भाजप वाढेल, पण लोक जे म्हणतात, लोकांना जे वाटतं ते बोलणं किंवा त्याच अनुषंगानं राजकारण करणं, यातून येत्या काळामध्ये जे आर्थिक संकट उभी राहण्याची शक्यता, म्हणजे लाडली बहीण योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर ज्या योजनांमध्ये आपण जे बेनिफिट देतो, रेवडी असा जो प्रकार आहे तो करून आपण कितपत महाराष्ट्राचं राजकारण हे दूरगामी करू शकतो असं तुम्हाला वाटतं?
खरं तर ही गोष्ट तुम्ही जी म्हणताय, <clears throat> दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. दोघांचा समतोल राखणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे एका बाजूने ज्यावेळेला आपण असा बेनिफिट जो आहे जो ज्यावेळेला देतोय त्यावेळेला आदरणीय देवेंद्रजी ज्यावेळेला या सगळ्या गोष्टीचा विचार करतात किंवा या सगळ्या गोष्टींबद्दल विचार करतात तेव्हा मला पूर्ण खात्री आहे की आम्ही आता विचार काय करतोय की आमचं उत्पन्न जे आहे ना ते वन ट्रिलियनपर्यंत गेलं पाहिजे.
हम्म.
त्यामुळे त्या दिशेने जात असताना या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा समतोल नक्की साधला जाईल असं मला वाटतं.
हा तर विषय झाला आर्थिक विषयाचा, तो समतोल येत्या काळात साधला जाईल अशी अपेक्षा करूयात. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न खूप कळीचा मुद्दा झालाय. म्हणजे बीडमध्ये प्रकरण उफाळतं, तुमचे सूरज धस प्रकरण लावून धरतात, मग तिच्यात राजकीय लागेबांधे असल्याचं चित्र समोर येतं. एक माजी आमदार इथं बांद्रामध्ये दोन तीन महिन्यापूर्वी मारला जातो, सैफ अली खानवर आज हल्ला होतो, आणि मग त्यातून राज्यातली कायदा सुव्यवस्थेचं काय, आणि जर कायदा सुव्यवस्था नसेल तर वन ट्रिलियन कसं होणार, हा प्रश्न उपस्थित केला जातो. तुम्ही कसं बघता या प्रश्नाकडे?
खरं तर यामध्ये थोडीशी जबाबदारी मला वाटतं की आपल्यासारख्या सर्व म्हणजे मी असं आपल्यासारख्या मी याच्यासाठी म्हटलं, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे ना म्हणून पत्रकारितेकडे पण पाहिलं जातं.
अगदी.
पॉझिटिव्ह गोष्टी ज्या आहेत ना त्या पॉझिटिव्ह गोष्टींबद्दल सुद्धा आपण विचार करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंगचा विचार जेव्हा करायला सुरुवात कराल ना तेव्हा पॉझिटिव्ह गोष्टी ह्या डो डोळ्यासमोर जायला सुरुवात. असं शंभर गोष्टी आहेत की ज्या पॉझिटिव्ह आहेत.
बर,
असा जेव्हा तुम्ही लोकांसमोर जेव्हा घेऊन जाल त्यावेळेला लोकांमध्ये सुद्धा तसा पॉझिटिव्हनेस आहे ना निर्माण व्हायला सुरुवात होईल.
सुरुवात होईल.
आणि ह्या सगळ्या गोष्टी का करणं गरजेचं आहे? तुम्ही आणि आम्ही सर्वजण जेव्हा चर्चा करतो त्यावेळेला बेरोजगारीची चर्चा होत होते किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टी जेव्हा होतात ना तेव्हा असं नेतृत्वाला तुम्ही विचारलं पाहिजे. काय विचारलं पाहिजे की तुम्ही म्हणताय की वाढवण बंदर हे सुरू होणार आहे, किती दिवसात होणार आहे? तर कदाचित नेतृत्व म्हणेल की दोन वर्षामध्ये याची सगळ्याची सुरुवात होईल. तर काम डाऊन करायला सुरुवात करायला पाहिजे. जसा निवडणुकीचा काम डाऊन कसा असतो त्या पद्धतीने दोन वर्षात होणार आहे म्हणजे तीनशे पासष्ट गुणिले दोन तेवढे दिवसच का? ठीक आहे, हा एक दिवस संपला, तुम्ही कुठे कितपर्यंत पुढे गेलात, कसे पुढे गेलात?
हम्म.
सर याच्यामध्ये पाच लाख लोकांना रोजगाराची संधी आहे. अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत बारसू असेल किंवा जे जे मोठमोठे प्रकल्प जे आहेत, या प्रकल्पांची सद्यस्थिती काय आहे हे पॉझिटिव्ह ज्यावेळेला तुम्ही सामान्य लोकांपर्यंत किंवा तुम्ही आज ज्या क्षेत्रामध्ये काम करता, ग्लोबल पूर्णच्या पूर्ण जग तुमच्याकडे पाहत आहे, त्यामुळे तुम्हाला या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्राला पुढे नेण्याची संधी आहे. महाराष्ट्राला पुढे कसं न्यायचं आहे तर तुम्हाला काय करायला लागेल, तर तुम्हाला त्याच दिशेने नेणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. होतं काय की आम्ही काय करतो आहे, तर आम्ही आज घडलेली एखादी वाईट घटनेबद्दल आपण त्याची चर्चा करतो. करू नये का, तर शंभर टक्के करायला पाहिजे, त्याच्यावरच्या उपाययोजनेबद्दल पण करायला पाहिजे. परंतु त्याचबरोबर ती एक वाईट घटना आहे ना, त्याबरोबर नव्याण्णव चांगल्या घटना काय होत आहेत याच्याकडे सुद्धा कुठेतरी जर लक्ष दिलं तर तर आणि तरच तुमची आणि आमची पुढची पिढी जी आहे ना, ती पुढच्या पिढीमध्ये एक आपणच कदाचित नेरेटिव्ह सेट करतोय की हे सगळं वाईटच आहे, जग वाईट आहे, जग वाईट आहे, असं आपणच तयार करतो की काय. तर आपण असा विचार करायला चालू करायला पाहिजे की नाही, जग फार सुंदर आहे, जगामध्ये हे चांगलं आहे, जगामध्ये ते चांगलं आहे, हे जेव्हा तुम्ही सांगाल ना ते, आणि महाराष्ट्रात हे चांगलं आहे.
नाही रणजित, अगदी मान्य आहे की सकारात्मकता हवी का, तर ती हवी, यात काही दुमत नाही. आणि सकाळ माध्यम समूह नेहमी सकारात्मक गोष्टींच्या बाजूने उभा राहिलेला आहे. पण मग कोंबडं झाकलं की सकाळ होणार नाही का? मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मांडायचाच नाही का? कारण तो कळीचा मुद्दा होतोय राज्यामध्ये आणि राज्याची प्रतिमा मुळात तशी नाहीये. महाराष्ट्रासारखं प्रोग्रेसिव्ह राज्य, मुंबईसारखं सुरक्षित, म्हणजे गोपीनाथ मुंडेंनी ज्या काळामध्ये गृहमंत्रीपद सांभाळलं आणि त्यांनी ज्या स्वरूपामध्ये अंडरवर्ल्ड संपवलं, त्यानंतर राज्यात सुव्यवस्था नांदायला सुरुवात झाली होती. आता त्याच गँग बिश्नोई गँग येते, हम्म मग छोट्या छोट्या पुण्यात कोयता गँग येते, मग तिथे तिथे आका गँग येते बीडमध्ये. तर अशा स्वरूपाच्या जर गँग तयार होत असतील तर हा कळीचा मुद्दा आहे आणि त्याच्यावर उत्तर तुम्हाला काय वाटतं असाच प्रश्न आहे मुळात मला.
खरं तर त्याला उत्तर काय, तर त्याला उत्तर काय, कायदा आणि सुव्यवस्था योग्य प्रकारे ठेवणं हे सरकार म्हणून सरकारचं काम आहे, यात दुमतच नाही. सरकार ते करत नाहीये का? सरकार पूर्णच्या पूर्ण ताकदीने त्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही पाहिलं असेल की या सगळ्या गोष्टींमध्ये त्या त्या ठिकाणी या संदर्भात एस आय टी नेमणूक झाली नाही आहे का, तर झाली आहे.
चालेल.
ह्या सगळ्या गोष्टी लपवून काही ठेवलेल्या नाही, सगळ्या गोष्टी होत आहेत. परंतु या सगळ्या गोष्टीला काही कालावधी लागतो, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी कालावधी लागेल, त्या सगळ्या गोष्टी होतील यात काहीच दुमत नाही. आणि माझी खरं तर आपण लक्षात घ्या की ह्या सगळ्या परिस्थिती बदलण्यासाठी किंवा हे सगळं करण्यासाठी एक जो सपोर्टिंग नेचर जे लागतं ते नेचर ला फार गरजेचंच आहे या संदर्भामध्ये. आणि सरकार म्हणून या सगळ्या गोष्टी कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही हे वारंवार वारंवार सांगितलं जात आहे, वारंवार त्या दिशेने पावलं उचलली जात आहेत. मला खात्री आहे की देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये ज्यांनी ज्यांनी चूक केली आहे किंवा जे चुकले आहेत त्यांना शासन हे शंभर टक्के होणार, त्यात काहीच नाही.
अगदी रवींद्र चव्हाणांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की शासन हे होणार आणि सरकार आणि संघटना या दोघंही योग्य मार्गाने आणि एकाच दिशेने मार्गक्रमण करत आपल्याला पाहायला मिळाल्या तर त्याचं उत्तम असे रिझल्ट जे आहेत तेही पाहायला मिळतात. त्यामुळे महाराष्ट्रानं जो निकाल दिला त्या निकालातून राज्याला जे स्थिर सरकार मिळणं अपेक्षित होतं ते स्थिरत्व आता या सरकारच्या माध्यमातून मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि त्यातून अपेक्षा ही पण आहे की मग राज्यातली कायदा सुव्यवस्था तीही स्थिर होईल, राज्यातली आर्थिक व्यवस्था तीही स्थिर होईल, राज्यातली राजकीय व्यवस्था तीही स्थिर होईल. आणि त्यामुळे साहजिक आहे तुम्ही आम्ही भाजपला मत दिलंय, निवडून दिलेलं आहे, भरघोस असं यश दिलंय, आता त्यांनी आपल्याला भरघोस असं यश राज्य म्हणून द्यायचंय आणि तीच अपेक्षा आमची तुमच्याकडून असेल. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.